हा हा त्यांना सोडा म्हणा लाईट झाले जोडून हा हा सचन भाऊ काय गणी भाई बोला काय ते राहिलेलं पेमेंट करा किती एवढं करतो की, कर की? किती दिवस झाले काय नेमकं काय कळलं पाहिजे तुम्हाला नाही नाही म्हणजे मी काय बुडावणार आहे का, का? तुपारा वावरपर्यंत आलोय माझ्या आलतो तो इकडनं दिसले तुम्ही आमचं काय ठरलं होतं आपलं काय ठरलं होतं मग मन? मी म्हणलं तुला आपली झालं काम करून आमचं पीक येऊ दे मग ते झालं तुझं पेमेंट करीन ना मी किती दिवस झालं पीक यायचं आणि पुन्हा पैसे देणार तुम्ही मला अरे होय ना, ना? का तसं मग मग आपली बोलीच तशी झाली ना तू आधी कस काय मागाय तू बोली का आपले पैसे घेण्याची होती लगेच काम झालं की तू वावरत काय आला माझ्या तुला काय पैसे भेटणार नाही आणि पाहिजे असतील ना दोन वर्षाने भेटणार आता डायरेक्ट दोन म्हणजे काम करून घेतलं सगळं झालं आणि पैसे तुम्हाला द्यायला जड जायला लागले काय जर जायला मला काही मी काय एवढा भिकारी नाहीये व्यवहार ठरला होता सांगतो मी तुला मग भिकारी नाही तर पैसे देऊन टाका ना मग बोलत का का तू मारताय कशाला पण पैसेच मागतोय ना आवाज करायचा किती बोलन बरं नाही नाही सी बी काही एकट्याच नव्हता मारण्याचं पडलं होतं एकटं काम हाग्र ठेवलं तसं अहो काम नीट केलेलं आहे पण तुम्ही पैसे देऊन टाका ना मला मालकाला द्यायचे पैसे बघून या तुमचं तुम्ही मालक मला लोकं सांगू दा आलाय कसला ते दात पाडका जिशबी घेऊन ओकराना बीन खाण्याना बी ते येऊ नका परत वावरात पुढच्या वारीन तंगड मोडीन ह्याच लागत झालं का हा हे काय आता मी तेच म्हणत होते तुम्ही ना? आले का मग बाजारात जाता आज बाजार हो, आहे विसरले का तुम्ही पैसे आणलेत ना कशाचे पैसे पैसे मागाय गेलो त्यानं थोबडीत मारली का, का थोबडीत मारली काय आता का का ते त्याचं काम चांगलं करून सुद्धा त्याने पैसे दिले नाहीत काय नाही मग आता बाजार कसा भरायचा कशाचं काय बाजाराने काय तर पैसे मागितले त्यानं दिले नाहीत काय नाही त्यानं डायरेक्टच हे केलं असे कसे लोक आहेत बरं काम करून ते करून काम करून घ्यायचं आणि पैसे पण द्यायचे नाही फक्त डिझेलचं पैसे दिले त्यानं फक्त काम तर चांगलं केलंय त्याचं ते म्हणेल तिथं सगळं फावडं वगैरे हो हे केलेलं आहे सगळं नीट केलंय काम त्याचं मग तुम्हाला बोलता नाही आलं तिथं काय बोलायचं काय आता त्यांना बोललो तरी त्यानं काय ऐकलं नाही डायरेक्ट थोबाडीत मारली त्यानं ना चांगल्याच जमानच नाही राहिला किराणा कसा भरायचा कस सगळं करायचं बरं तुम्ही सांगा बरं डोकं काय खायचं काय करायचं आता मरणाचं जे नाही ते बोलणार मालक बी आता बाजार आज काय सांगायचं आता अहो मामा हे सचिन मामाची तर कामाला जाऊन आले आणि त्यांनी पैसे पण नाही दिले यांना आणि वरून मारले यांना काय पैसे मागा गेलो तर डायरेक्ट थोबाडीत आणले त्यांना एक सोड दोन आणल्यात सचिन मोहन पैसे नाही दिले फक्त डिझेलचे पैसे दिलेले त्यांना आणि मरणाचं काम करून घेतात काम करताना म्हणतात नको आता नको करू किंवा काय आणि खुशाल पैसे नाही दिले आणि तसेच निघून आले काही तरी पिनक मध्ये असन त्यो काय मग त्याची झेंझड त्याला असो पण आता पैसे द्यायला सांगा तुम्हाला गेलं तर इथं अहो किराणाला पैसे नाही राहिले खरंच तुम्ही सांगा बरं त्यांना असं नाही करावं म्हणून एखाद्याला सांगा चला मग या जाऊन तुम्ही दोघजण चालतं येतो आणि पैसे घेऊनच नाय जरा लाईटीची गडबड आता लाईटीच हे गरीबाचे पैसे ठेवले तो त्यांनी बाजार कसा आणायचा देतो की नाना तो तो थी, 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 ना सांगितलं म्हणजे देतो कशाचा आले ती त्यांचे पैसे देऊन टाक त्यांना बाजारला पैसे नाहीत काम करून काय मोकार जे घालायचे त्यांनी अहो नाना तेच सांगत होतो मी त्याला पण ते दम काढितोय का ऐकतोय का दम कसा काढायचा बाजारचा दिवस आहे ना पैसे मागता मागता त्याने डायरेक्ट तो थोबाड आण आणि या असं करीत आहेत का इकडे बघ डायवर काम करतो म्हणजे मालकाची राहत करतो कमून करतो ते त्याला कामाची गरज असते मालकाला एवढी गरज नसती ते डायवर आहे ड्रायव्हरने काम बघायचं असतं नोट रुपये कमी जास्त करून ठरवायचं असतं वायदा करायचा असतो आणि भाज्याच्या इकडं तिकडं होतं बी असतं त्याची अडचण समजून घ्यायच्या आपण बी हा आहे मस्त खरं नाना पण दिन मी त्याचे पैसे येईन तवा देईन की मग हे येईन तवा नाही आता बाजाराला त्याला काहीतरी पैसे दे बरं एक काम करतो नाना ना मी आत्ता बाजारापुरतं देतो पैसे हां ते पाच हजार रुपये देऊ टाक त्यांना हां आणि ना जे सगळे पैसे राहिलेत का त्याला मी सांगितलं तेवढ्यात तर नाही पण मी दमा दमाने देईन त्याच मग लवकर देईन किती दमाने लागल नस दमाने नसत तस सहा तारखेला देईन बा किंवा एक महिन्याने देईन बा असं काहीतरी सांग महिन्याने हळूहळू देईन तुमचं मी पैसे पर। चालत आहे ना बाजारला द्या काहीतरी आता बाजारला पैसे देते घरी गेलो पैसे घ्या मग जा तुमचं तुम्ही बाजारला चालतंय मग घरी या बरं का नक्की मग हो हो तासाभरात येतो मी நானாபுரிங் கேல வயப்ப